पंतप्रधान narendra modi आज शुक्रवारी महाराष्ट्रातील solapurच्या दौऱ्यावर होते. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते solapurात काही प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सभेत बोलताना पंतप्रधान narendra modi भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. पंतप्रधान narendra modi आज शुक्रवारी महाराष्ट्रातील solapurच्या दौऱ्यावर होते. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते solapurात काही प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान narendra modi यांनी solapurात भाषण केले. सभेत बोलताना पंतप्रधान narendra modi भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. modi म्हणाले, pm aavas yojanaच्या अंतर्गत देशातील सर्वात मोठ्या सोसायटीचे लोकार्पण आज झाले. मी ही घरे पाहिले, त्यानंतर मला हेवा वाटला, असं बोलत असताना पंतप्रधान narendra modi भाषण करताना काही सेकंद थांबले. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी सुरू असलेले भाषण क्षणभर थांबवलं आणि आवंढा गिळला. जर मला लहानपणी अशा घरात राहायला मिळालं असतं तर. आज मी या गोष्टी पाहतो तेव्हा मनाला समाधान मिळतं. हजारो कुटुंबांचं स्वप्न साकार होत आहे. महाराष्ट्रातील एक लाख लोकांना हक्कांचे घर मिळत आहे. आम्ही चार कोटीपेक्षा जास्त पक्के घर बनवले आहे, असं modi म्हणाले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.